श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावास्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. या दिवसाचं महत्त्व काय, दिव्यांची पूजा कशी करावी, या दिवशी मुलांना का ओवाळलं जातं आणि यंदा ही तिथी अमावास्येची की कधी आहे, त्याचा कालावधी काय, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून 108 प्रदक्षिणा घालायचे. जर 108 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. यंदा आषाढ अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी संध्याकाळी 4 वाजून 42 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे 4 ऑगस्टला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या साजरीही केली जाणार आहे.
तर चला जाणून घेऊया दिव्यांची पूजा आपल्याला कशी करायची आहे. तर या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे पण दिवे असतील, अगदी लहानातले लहान, मोठ्यात मोठे सर्व दिवे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. मग त्या समया असू दे, निरांजन असू दे, इतर छोटे मोठे दिवे असतील ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे आहेत, पुसायचे आहेत आणि त्यांना आपल्याला एका पाटावर मांडायचे आहेत. पाटाभोवती आपल्याला रांगोळीही काढायची आहे. त्याचबरोबर तुम्ही फुलांनी सुद्धा सजावटही करू शकतात. सर्व दिव्यांमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, वात लावून घ्यायची आणि हे सर्व दिवे जे आहेत ते आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आता काही ठिकाणी जे आहे मातीचे दिवेसुद्धा बनवून त्याची पूजा केली जाते. आता आमच्याकडे जे आहेत कणकेपासून गोड दिवे हे तयार केले जातात. कणकेला जे आहे घट्ट मळून घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये थोडंसं गूळ घालून असे हे गोड दिवे तयार केले जातात. थोडीशी हळदसुद्धा घातली जाते आणि त्या दिव्यांना उकडलं जातं आणि नंतर जेव्हा ते दिवे थंड होतात त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल किंवा तुम्ही तूप घालू शकता आणि त्याच्यामध्ये लांब वात टाकून आपल्याला असे हे दिवे तयार करून घ्यायचे. ते दिवेसुद्धा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आणि त्यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. या दिव्यांना हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहून त्यांची पूजाही केली जाते. त्याचबरोबर आरती देखील केली जाते. अशा रीतीने आपल्याला पूजा ही करून घ्यायची आहे. आता हे जाणून घेऊया की आपल्याला लहान मुलांना का ओवाळायचं, ह्या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याचं काय महत्त्व आहे. आपण लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. दिवे लावून आपण अंधार दूर करतो, ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभम करोती ही प्रार्थना दिवे लावण्याच्या वेळी लहान मुलांकडनं बोलूनही घेतो आणि म्हणूनच त्या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं. दिव्यांची मनोभावे पूजाही केली जाते. घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसाच ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजाही केली जाते. तर चला जाणून घेऊया दीप अमावास्येची कथा काय आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशा प्रार्थना केल्या. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावास्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस म्हणून ओळखले जाऊ लागलं.
तर हे आहे दीप अमावास्येचं महत्त्व, माहिती, पूजा विधी, त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांना का ओवाळायचं ह्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.